टोळीचे मुकदम आहे ना. हा, पोरग पिऊन आलं न बाप हाणायला आलीच मधी. हाणू नका, आपल्याला काही लई नाहीये, एकच आहे. आणि ते काय कायमच पेत नाही. आणि वरून पुन्हा पोराला म्हणती त्याचं ऐकू नको, त्याच ऐकू नको. मी त्याला नववी पासून ओळखते, तो पहिल्यापासून तसाच आहे. मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. अगं मग तू का नाही गेली? अरे मग त्यानं तिसरी केली असती की. उठाला. एक वाक्य सांगू का तुम्हाला? तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर मूर्खांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यामध्ये बसून हरिपाठ वाचा, हरिपाठ पाठ करायला शिका. अरे कोटी रुपयाचं सोनं अंगावरती घातलं, किती कोटी रुपयाचं सोनं अंगावरती घातलं, चोराची नजर कायम तुमच्यावर राहील. कोटी रुपयाचं सोनं अंगावरती घातलं, चोराची नजर कायम तुमच्यावर राहील. पण फक्त दहा रुपयाची तुळशीची माळ त्याच्या जोडीला घाला, पंढरपूरच्या मालकाची नजर आयुष्यभर तुमच्यावर राहील, आयुष्यभर तुमच्यावर राहील. मी कीर्तनामध्ये नेहमी सांगतो की पोरांसाठी पैसे कमावण्यापेक्षा, पोरांसाठी जमिनी कमावून ठेवण्यापेक्षा, पोरांसाठी फ्लॅट घेऊन ठेवण्यापेक्षा, पोरांसाठी एफ डी करून ठेवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा. ज्या ज्या आई वडिलांनी पोरांसाठी पैसे कमवले ते ते आई वडील आपल्याला वृद्धाश्रमामध्ये पाहायला मिळतील. अरे मुस्लिम समाजाची आई गावाला जात असताना आपल्या लेकरांना सांगते, ए बेटा सुन रहे हो ना, मैं गांव को जा रही हूँ, दिन में पांच बार नमाज पढ़ना, आने के बाद आपको पूछूंगी. मला नाही वाटत विश्वातल्या एखाद्या हिंदू माय माऊलीनं आपल्या लेकराला सांगितलं असन, ए बाळा मी माहेरला चालले, संध्याकाळी दिवाबत्ती करा, हरिपाठ वाच, बजरंग बलीच्या दर्शनाला जा. का नाहीत करत आपण हे संस्कार लेकरांवर? का नाहीत देत आपण हे संस्कार लेकरायला? तरुणपणे संस्कार नाही द्यायचे, लहानपणी संस्कार नाही द्यायचे, आणि म्हातारपणी म्हणायचं, ए बाळा कुणी नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुम्ही नाही पाणी पाजिले. उठाला.